2024ची जी निवडणूक आहे लोकसभेची, ती नरेंद्र मोदी किंवा शहा यांना हरवण्यासाठी नाही आहे. उलट त्यांनी आत्तापर्यंत जे काही काम केलेलं आहे, तर पुढील चुकांमुळे त्याच्यावर पाणी फिरू नये म्हणून आमचा प्रयत्न आहे. त्यांनी जे काही काम केलं असेल ते खूप लोकांनी वाखाणले, पण सतत 10 वर्ष सत्ता मोदींच्या हाती असल्यामुळे त्यांची सत्सग विवेकबुद्धीवरचं नियंत्रण सुटलेलं आहे आणि त्यांना सत्तेचा एवढा हव्यास दाटलेला आहे की येन केन प्रकारे आपण पुन्हा सत्तेवर येऊ आणि आपल्या विरोधात कोणालाही ठेवायचं नाही. निवडणूक हरवणं हा तर एक भाग झाला लोकशाही मार्गाने, पण विरोधकांना आलतू फालतू कारणे किंवा विनाकारणे जेलमध्ये ठेवणं ही भयंकर वाईट कृती आहे. आतापर्यंत नरेंद्र मोदींनी जी काही ईडीची कारवाई केली ती फक्त विरोधातील लोकांवर केलेली आहे, स्वपक्षातील लोकांवर केलेलीच नाही. म्हणजेच मोदींना पूर्ण खात्री आहे की आपल्या पक्षातील सगळे लोक प्रामाणिक आहेत. खरंच आहेत का? नाही हो, तुमचेच पक्षातील लोकसुद्धा चोर आहेत, भ्रष्टाचारी आहेत आणि याची तुम्हाला यादी आहे, माहिती आहे. उलट अर्थी तुम्ही पर्याय दिला आहे की ज्या ज्या लोकांनी चोऱ्या केल्या असतील, भ्रष्टाचार केला असेल, त्यांना पर्याय दिला की एक तर भाजपत या, नाही तर मग जेलमध्ये जा. मोदी साहेब, इथं मात्र तुमचं नियंत्रण सुटलेलं आहे. तुम्ही आता रावणाच्या भूमिकेत आलेले आहात, तुम्ही आता औरंगजेबाच्या भूमिकेत आलेले आहात आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही मागील 10, 15, 20 वर्षात जे काही केलं त्याचा बट्ट्याबोळ होऊ शकतो, पाणी फिरू शकतं. की जसं इंदिरा गांधींनी 74पर्यंत खूप चांगलं काम केलं होतं, पण लोकांना जेलमध्ये टाकून मात्र त्यांनी आपल्या मागच्या इतिहासात काळं फासलं. तसं तुम्ही आता इतिहासात काळं फासू नये म्हणून आमची अशी इच्छा आहे की नरेंद्र मोदी आणि अमित शहांना 5 वर्ष थोडंसं आराम दिला पाहिजे, जेणेकरून ते आत्मसंयमन करतील, आत्मपरीक्षण करतील, विपश्यना करतील, आपल्या हातून काही चुकीचं घडत नाही ना याचा विचार करतील. आणि जर त्यांना विचार करण्याची काही थोडी बुद्धी शिल्लक नसेल तर किमान मोहन भागवत सांगतील किंवा इतर आणखी काही RSSमधले जे काही बुद्धिमान लोक त्यांना सांगतील. म्हणून आम्ही मोदींच्या विरोधात नाही आहे, आम्ही शहांच्या विरोधात नाही आहे, आम्ही भाजपाच्या विरोधात नाही आहे, पण एखाद्या माणसाला जर सत्ता मिळाली लगातार तो माणूस सैतान होतो बा. आणि म्हणून एक म्हण आहे की माणूस बदमाश नाही हो, पण माणसाला चिकटलेली सत्ता आणि मत्ता माणसाला बदमाश बनवते. आणि म्हणून आम्ही मोदी शहांना या बदमाशीपासून वाचवण्याचा प्रयत्न करीत आहोत की लोकशाहीमध्ये हेच अभिप्रेत आहे की कोणताही सत्ताधीश 5 वर्षापेक्षा जास्त सत्तेवर असू नये, म्हणून दर 5 वर्षांनी निवडणुका घेतल्या जातात. आजची निवडणूक, या वर्षाची निवडणूक, या पंचवार्षिक निवडणूक इथं चांगली रिमार्केबल ठरली पाहिजे की आम्ही सत्तांतर करू शकतो. जसं सत्तांतर आम्ही 77मध्ये केलं होतं, 14मध्ये केलं होतं, तसं सत्तांतर आम्ही करू शकतो आणि केलंच पाहिजे. आणि ही गरज आहे, ही लोकशाही टिकवण्यासाठी गरज आहे. आम्हाला मोदी आणि शहाविषयी शत्रुत्व काढण्याची ही संधी नाही, उलट त्यांना अमानुषपणापासून माणूसपर्यंत आणण्याची एक चांगली संधी आहे. आणि म्हणून यावेळेला त्यांना आपण थोडंसं 5 वर्ष आराम दिला पाहिजे. आणि जे काही इतर लोक ज्यांना काही सुबुद्धी आली असेल की आम्ही आता चोऱ्या करू नये, आम्ही मारामाऱ्या करू नये, आम्ही हप्ते घेऊ नयेत, अशा लोकांना आता 5 वर्ष, 10 वर्ष आराम मिळाला आहे. मला वाटतं त्यांना सुबुद्धी आलेली असावी, त्यांना आपण निवडून द्यावं असा आमचा एक प्रयत्न आहे.